पालघरमधील डहाणू तालुक्याच्या चारोटी नाका येथे दोन जणांना एमडी ड्रग्जसह अटक करण्यात कासा पोलिसांना यश आलेलं आहे. गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून कासा पोलिसांना डहाणूच्या चारोटी नाका या ठिकाणी दोन जण ड्रग्ज विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी तपास करून त्या दोन जणांना अटक करण्यात आलेला आहे. यामध्ये एका महिलेचा देखील समावेश असल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. दिव्या स्वप्नील सावंतकर वय 29 आणि भरत प्रदीप जोशी वय 32 या दोन आरोपीची नावं असून त्यांच्याकडून 2,96,400 रुपये किमतीचा 14.80 ग्राम वजनाचा एमडी ड्रग्ज आणि इलेक्ट्रिक वजन काटा हा जप्त करण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून या दोघांनाही बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. आणि आरोपी महिला जी आहे ही दहिसरची राहणारी असून आरोपी जो आहे हा भाईंदरचा राहणारा आहे आणि हे त्या ठिकाणी ड्रग्ज विक्रीसाठी आल्यामुळे पोलिसांनी ही कारवाई करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. परंतु हे एमडी ड्रग्ज नेमकं येतं कुठून आणि ह्यांना सप्लाय कोण करतं हे मात्र पोलिसांच्या तपासानंतरच समोर येणार आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Palghar.